Hello everyone, good morning. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. आणि आज नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही म्हणता की छान कोणती सुरुवात झाली आहे, किचनपासून तर करते आहे, पण एक प्रत्येक दिवस जर आपण जर पाहिला ना तर एक नवीन दिवस उगवत असतो. आणि त्या नवीन दिवसाची जर आपण पॉझिटिव्ह म्हणजे अशा छान अशा विचारांनी जर सुरुवात केली त्या दिवसाची, तर तो पूर्ण दिवस आपला छान होऊन जातो. आणि तर त्यासाठी तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की फौजी आलेले आहेत, तर इथे त्यांच्यासाठीच नाश्त्याची तयारी चालली होती. तर एरवी आम्ही सकाळचा कोणी नाश्ता करत नाही, शक्यतो सगळे आम्ही लवकरच जेवण करतो. अकरा ते साडे अकरामध्ये आमचं जेवण वगैरे पण होतं सकाळचं. त्याच्यामुळं मग नाश्ता वगैरे करायची काही जरूरतच पडत नाही, म्हणजे पहिल्यापासून डायरेक्टली इथे जेवणच करतात. आणि सकाळचा सगळ्यांचा चहा वगैरे होतोच, तर त्यामुळं आणि लवकर जेवण करतात, तर त्यामुळे मग नाश्ता बनवण्याची काही गरजच पडत नाही. आणि नाही कुणी सकाळ सकाळी इतक्या लवकर जेवण पण नाही करत. पण आता ह्यांना तिकडे असल्यामुळे त्यांना सवय लागलेली आहे तर नाश्त्याची, तर त्यामुळे मग मी ते त्यांच्यासाठी आज जो दुधी भोपळा असतो तर त्याचे मी पराठे बनवणार आहे. आणि काही काही आपली जी काकडी असते तर तिची पण बनवतात, तर ते पण खूप छान होतात. आणि त्याचा एक स्मेल असा एक वेगळाच येतो, फ्रेश असा स्मेल येतो, जसा आपण काकडीचा येतो तसं पराठ्यांचासुद्धा टेस्टमध्ये आपल्याला तसं जाणवतं. तर इथे मी आता दुधी भोपळा आणलेला होता बाजारातून एकदम कोवळा, तर मी त्याचेच आता मी पराठे बनवून घेणार आहे, कारण की त्यांना पण आवडतात. तर त्यांनी यावेळेस मला अगोदरच लिस्ट दिली होती की कोणते कोणते यावेळेस पदार्थ त्यांना ब <laughs> नाही का खाऊशी वाटले तर तेच मी बनवणार. म्हणजे काय होतं ना की सगळ्याच गोष्टी आपल्या तिकडे भेटत नाही आणि तिथे जी भाजी बनवलेली असते किंवा जे नाश्त्यामध्ये असतं तर तेच त्यांना खावं लागतं. तर मग तिकडे असल्यामुळं मग इकडल्या जे आपले त्यांचे जे आवडतीचे जे पदार्थ आहेत त्यांना इकडल्याची आठवण येते. मग ते तिकडं जरी असले ना, ज्या दिवशी खाऊशी वाटेल त्यांना तर ते लगेच फोनवरती म्हणत असतात. तर त्याच्यामुळं मग मी असं एक एक करून असं डोक्यामध्ये ठेवले. तसं तसं म्हटलं की आता ते आहेत दहा अकरा दिवस आहेत, तर तोपर्यंत मग एक एक हळूहळू बनवूयात, जेणेकरून मग तिकडे गेल्यानंतर म्हणजे तिकडे बनवू अगर न बनवू तर शक्यतो तर आपल्या इकडल्या काही भाज्या बनवत पण नाही तिकडे. तर आता पाहूयात. तर मी ते जो आपला दुधी भोपळा होता तर तो असा छान असा किसून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आणि तर आपला जो दुधी भोपळा आहे तर तो मी पाण्यामध्ये किसून घेतलेला आहे आणि जेणेकरून तो काळा न पडावा त्यासाठी आपण पाणी तर टाकतो दुधी भोपळा चिरल्यानंतर किंवा बटाटे चिरल्यानंतर. तर तसंच मग मी अगोदरच पाण्यामध्ये त्याला चिरून घेतले आणि म्हणजे फ्रेश राहील. तर आता तो जो आपण भोपळा जो किसून घेतलेला आहे तर तो आपण आता तेलामध्ये थोड्याशा अर्धा पळी तेलामध्ये आपण थोडंसं पा मिरची, मीठ आणि ते ॲड करून थोडंसं मी त्याला आता फ्राय करणार आहे. शक्यतो तरी कधी कधी मी अगोदरच मीठ व मिरची वगैरे ॲड करत नाही, फक्त तेल आणि मिठामध्ये त्याला वाफळून घेत असते. थोडंसं झाकण ठेवायचं आणि मिठामुळे त्याला पाणी सुटतंच, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला एक थेंबसुद्धा पाणी ॲड करायचं नाही आहे आणि जरूरत पण पडत नाही. नंतरनं लागलं तर नंतरनं घेता येते, पण अगोदर इथे त्याला मिठामुळे पाणी सुटत असतं, त्यामुळे मग आपल्याला अगोदर पाणी टाकायची काही जरूरत पडत नाही, कारण की किसून घेतल्यामुळे तो बारीक होतो, त्याच्यामुळं मग लवकर वाफळून पण निघतो. आणि पराठे जर बनवायचे असले शक्यतो तरी आपण कोवळाच भोपळा घ्यायचा, म्हणजे असं काही मोठ्या साईजचे पण भेटतात पहा, तर त्याच्यावरचं जे साल असतं तर ते थोडंसं असं निबर झालेलं असतं, त्याच्यामुळं ते मग शिजतं शिजत नाही लवकर, तर त्याच्या आतला भाग पटकन शिजून जातो. तर मग त्याच्यासाठी मी इथे कोवळाच भोपळा आणला होता अगोदरच, तर मग मी तोच घेतला आहे. तर म्हटलं फ्रेश आहे तोपर्यंत लगेच बनवून घ्या. तर आता इथे मी त्याच्यासाठी जे लागणार आहे वाटण, जो मसाला, तर तो मी घेते. इथे मी काही थोड्याशा मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतला आहे आणि थोडासा जिरी आहे तर ती घेते आहे. आणि बाकी काही इन्ग्रेडियंट्स आपण नंतर पण ॲड करणार आहोत, तर ते तुम्ही पुढे पाहतानाच. तर इथे मी थोड्या प्रमाणात जिरी पण टाकते आहे आणि हे सगळं एकत्र वाटून घेईल मी. आणि जरी तुम्ही पाणी टाकून घेतलं तरी पण चालेल. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याला थोडंसं कमी किंवा तेवढंच म्हणता येईल, तर डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या आणि डाळीच्या पिठामध्ये आपण हे पराठे बनवणार आहोत. तर आता इथे मी जे आपलं वाटण काढलं होतं मिरची वगैरे, हिरवी मिरची वगैरे, तर त्याचं मी ते सगळं थोडंसं ग्राइंड करून घेते. नंतर ना मग पीठ मळवण्यासाठी घेऊयात. तर आता इथे जे पीठ वगैरे घेतलं होतं तर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड करणार आहे आणि जो आपला मसाला आहे तर तोसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. तर आता इथे आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करावं लागेल. आता आपला साईड बाय जो भोपळा मी थोडासा वाफळण्यासाठी ठेवला होता तर तो पण आता इथे होत आला आहे, म्हणजे झाला आहेच ऑलमोस्ट. आणि तो आता मी थोडासा थंड होण्यासाठी एका जे ताट आहे त्याच्यामुळे थोडासा पसरून ठेवणार आहे, कारण की मग मळताना म्हणजे गरम गरम असल्यामुळे आपल्याला मळवता यायचं नाही त्यासाठी. तर मग इथे थोडासा थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तर तोपर्यंत मी थोडीशी कोथिंबीर मी निवडून घेते त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. आणि कुठलेही पराठे असले ना तर त्याच्यामध्ये कोथिंबीरीशिवाय थोडा असा फ्रेग्रन्स येत नाही मला असं वाटतं, आणि टेस्ट पण खूप छान येते. आपण कोथिंबीरीचे पण पराठे वगैरे करतोच, स्पेशली अशी भरपूर अशी कोथिंबीर घालून. तर तसं मग बाकीचे जे पराठे आहेत त्याच्यामध्ये मी असे थोड्या प्रमाणात अशी कोथिंबीर मी ॲड करत असते. तर तशीच या पराठ्यामध्ये मी करणार आहे. आणि कोथिंबीरने एक वेगळीच टेस्ट येते, एक स्मेल येते. जरी कुणाला खाय म्हणजे आवडत नसले तरी पण तो खायला असं थोडंसं स्मेल येतेच. तर आपलं जे वाफळून घेतलेला जो भोपळा आहे तर तो मी याच्यावरून घेतला आहे, म्हणजे टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं मीठ ॲड केले, भोपळ्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ ॲड केलं होतं. आणि आता आपण जे आपलं पिठाचं जे प्रमाण आहे तर त्यानुसार जे लागणार आहे तर मी तसं मीठ ॲड करून घेणार आहे याच्यामध्ये. आणि जे मी वाटण काढलं होतं तर मी त्याच्यामध्ये जे वाटण काढलं होतं त्याच्यामध्ये मी मीठ वगैरे ॲड केलं नव्हतं, तर मी सगळ्याचं मीठ आता नंतरनंच ॲड केलेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात व्यवस्थित असं दोन्ही पीठ जे आहे तर ते आणि जे आपलं बटाट्यात ते सॉरी भोपळ्याचं जे मिक्सचर आहे तर ते सगळं आपण एकत्र करून घेऊयात अगोदरच. आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून मग आपण ते सगळं पीठ आहे ते मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण मिक्सचर जे आहे जे आपलं पीठ आहे तर ते आपण मळून घ्यायचे, जेणेकरून जास्त पाणी पण नाही झालं पाहिजे. कारण की मग जास्त पाणी झालं ना की मग आपल्याला ते आपण थापून बनवणार आहोत तर त्याच्यामुळं मग जास्त इकडं तिकडं पण गेलं नाही पाहिजे, म्हणजे मापातच झालं पाहिजे. यासाठी जास्त पातळही नाही आणि जास्त लीक घट्ट पण नाही झालं पाहिजे. तर त्यासाठी तर त्यासाठी मी अगोदरच थोडं थोडंसं पाणी ॲड करून घेते आहे, कारण की स्टार्टिंगला मग तसं होतं. आणि तो भोपळा जो आहे तर ते त्याच्यामध्ये पण थोडंसं मॉइश्चर असतं, म्हणजे ओलावा असतोच, त्याच्यामुळं मग जास्त काही पाण्याची गरज पडत नाही. एक अर्धा ग्लासामध्ये ते सगळं मळून पण होतं. आणि जसं तुम्हाला जितके पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे पीठ ॲ पीठ घ्यायचं आहे, कारण की मी इथं मेजरमेंट करून काय पीठ घेतलेलं नाही, अंदाजेच घेतलं होतं. आम्ही सात आठ जणं होतो, त्यासाठी मग तेवढ्यांना जेवढ्यांना लागतील तर तेवढ्या अंदाजे मी एवढं पीठ मळून घेतले. तर आता मी जे पीठ वगैरे मळून घेतले तर आता ते थांबवण्यासाठी आपल्याला आपण कापडावर जे कॉटनचं एखादं कापड असेल तर त्याच्यावरती थापा थापवण्यासाठी घ्यायचे, जेणेकरून मग ते टेरिकोटचं जर असलं ना तर मग ते तव्याला आपण वरती टाकणार तर मग ते तव्याला चिकटलं नाही पाहिजे त्यासाठी. तर इथे मी जे कापड आहे तर ते आता ओलं करून घेते आहे चांगलंच. तर जास्त प्रमाणात इथं पाणी वापरायचं आहे, कारण की थापताना, कारण की मग जास्त चि म्हणजे असे चिकटत नाही आणि तव्यावर टाकल्या टाकले आपले जे पराठे आहेत ते इझिली निघतात. तर तुम्ही पहिलं तुम्हाला दिसत असेल की पीठ मी कशा पद्धतीने मळून घेतले, कारण की जास्त हे पण नाही आहे आणि जास्त सैल पण नाही आहे. तर अशा अंदाजे आपल्याला थापत म्हणजे थापता पण आलं पाहिजे, इकडे तिकडे पण असं पसरलं पण नाही पाहिजे जास्त, कारण की जास्त पण लई पातळ येतं जमणारच नाही, कारण की व्यवस्थित शेपसुद्धा आला पाहिजे. तर त्यासाठी तर आता मी इथे तोपर्यंत तवा पण तापवण्यासाठी ठेवला आहे आणि मस्त असा छान असा आपला पराठा थापून घेते आहे. तर अशा पद्धतीने मी पराठे बनवणार आहेत एवढ्या साईजमध्ये. तर आता इथे तव्यावरती आता छान असा तवा तापलेला पण आहे आणि त्याच्यावरती मी आता थोडंसं तेल टाकून घेते आहे. तर थोड्या तेलामध्ये पण होतात, जास्त तेलामध्ये पण होतात, तुमच्या याच्यावर तुम्हाला जसं तुमच्या आवडीनुसार जसं आवडतं तर त्या पद्धतीने. तर पराठे असले ना ते थोडं प्रमाण जास्तच लागतं तेलाचं तरी, कारण की ते इझिली निघतात पण आणि जरी तसे पण निघतातच, पण मग थोडासा टाईम द्यावा लागतो. तर आता आपला तवा भरपूर तापलेला आहे आणि आता मी लगेचच जो पराठा आहे तो टाकून घेते आहे.
तर आता इथे मी चेक करते तवा तापलाय की नाही, कारण की मग मी थोड्या वेळमध्ये गॅस पण बंद करून ठेवला होता, तर त्यासाठी तर पुन्हा एकदा चेक करते की आपला तवा तापलाय की नाही. तर आता चांगला तवा तापल्यानंतरच मग आपण पराठा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मग आपल्याला परतवण्यासाठी पण म्हणजे त्याला पलटी पण होतो इझिली, नाही तर मग तव्याला चिटकून राहतो. आणि तसं न करता मग त्यासाठी मी अगोदर तवा छान असं तापून घेतला आहे. आणि कुठलीही म्हणजे कोणतंही स्वयंपाकामध्ये अगोदर जर भांडं छान तापलं ना तरच व्यवस्थित पण होतो. भाजी असो किंवा भाजीचा तडका पण असतो किंवा मसाले म्हणा, तर पटकन मग इझिली भाजल्या जातं त्यासाठी. तर आता मी इथे बाकीचे जे पराठे आहेत तर ते पण मी आता इथे पटपट करून घेते, कारण की सकाळचा टाईम सकाळचा टाईम असतो तर तो कुठे जातो तो कळतसुद्धा नाही. आणि त्यानंतर मग त्यानंतर सकाळच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाल्यानंतर मग श्रीषाचंसुद्धा मग चहा दूध वगैरे मला तिला द्यावं लागतं, तर त्यासाठी पण टाईम लागतोच. तर त्यामुळं मग तिच्या टायमिंगनुसार मग इथे मी पटपट असे सगळे जे आपले पराठे आहेत तर ते मी करून घेते. आणि बऱ्याच पद्धतीचे पराठे बनवता येतात. इथे काही काकडीचे पण बनवतात, मेथी मेथीचे पण बनवतात, तर भरपूर असे प्रकार आहेत, कोथिंबीरचे पण बनवतात. तर आपला तवा तापला, ते जास्तच तापला नंतर न त्याच्यामुळं थोडासा असा डाग पडल्यावानी ला झाला आहे. तर बाकीचे पराठे मग व्यवस्थितच बनवून झाले माझे. तर अशा पद्धतीने वरूनच तुम्हाला दिसत असेल तर किती क्रिस्पी आपला पराठा झाला आहे. आणि एक साईडने आपण झाकण ठेवायचं जेणेकरून मग खालची साईड तर तेलामुळे प म्हणजे छान अशी परतून तर निघतेच, पण वरची जी साईड असते त्याच्यामुळे ते शिजल्या जातो थोडक्यात वाफेवरच. तर त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. आणि जे मी त्याला होल पाडले होते त्याच्यामुळे दोन आपल्याला तेल आणि पाणी पण त्याच्यामध्ये सोडता येतं. शक्यतो काही काही तेल पण टाकतात, तर मी पण तेलसुद्धा टाकते. आणि तर असं छान असे आपले पराठे बनवून झालेले आहेत. तर आता इथे मी पटकन असे बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेते, कारण की तवा तापलेला आहे तर पटपट होऊन जातील, नाही तर मग कमी गॅस पुन्हा म्हणजे कमी जास्त कमी जास्त करून म्हटलं ना की त्याला खूप टाईम लागतो. आणि तर आता मी अशा पद्धतीने बा बाकीच्या पण सुद्धा पराठ्यांना असे होल करून घेते, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये इझिली तेल पण सोडता येतं आणि आपले पराठे जे आहेत ते खाली लागतसुद्धा नाहीत त्यासाठी. तर आता इथे ह्याच्यावरती पण मी असं झाकण असं ठेवून पटपट असे हे करून घेणार आहे. आणि जे आपलं कापड आहे ते एक पराठा झाल्याम झाल्यावरती पुन्हा एकदा पाण्यामध्ये पूर्ण डीप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पण पीठ म्हणजे अडकतच थोडंसं तरी अडकतं, तर मग ते पाण्यामध्ये निघून जातं आणि आपला दुसरा पराठासुद्धा इझिली निघून जातो. तर त्यासाठी आणि जरी तुमचा पराठा जरी इझिली निघाला नाही, तव्यावर जरी आपण ते काप म्हणजे जे कापडसोबत आपण पराठा टाकतो त्यावेळेस कापडावरतीच आपण पाण्याचा असा हात लावून घ्यायचा, जेणेकरून तो पराठा इझिली खाली निघून जातो पाण्यामुळं. तर मी अशा काही टिप्स यूज करत असते ज्या मी स्वयंपाक करताना मी माझ्या माझ्याच पद्धतीने थोड्याशा ॲड करत असते, तर मी त्याच इथे तुम्हाला शेअर करते. तर हळूहळू करून मी बाकीचे सग पदार्थ जे पराठे आहेत तर मी ते बनवून घेते. आणि कसे वाटले माझे पराठे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी अशा नवनवीन वस म्हणजे अशा गोष्टी ट्राय करण्याला खूप एक्सायटेड असते. तर अशा पद्धतीने छान असे पराठे आपले तयार झाले, तुम्ही पाहू शकता. तर अशाच काही अशा वेगवेगळ्या जर डिश बनवायच्या असल्या मला खूप आवडतात खरं तर. आणि त्या अशा ट्राय करायला पण मी खूप एक्सायटेड असते. आणि सगळ्या जर गोष्टी अवेलेबल असल्या ना त्यासाठी तर मग आणखीनच आपल्याला मूड पण येतो बनवण्यासाठी. आणि लग्नाच्या अगोदर मी कसं म्हणजे मूड असेल तेव्हाच मी बनवायचे शक्यतो कधीतरी, आणि असं रेग्युलर तरी नव्हते बनवत. पण लग्न झाल्यानंतर सगळ्यांना बनवावंच लागतं. तर मग इथे आल्यानंतर मी बऱ्याचशा गोष्टी आणखीन ट्राय करून बघितल्या ज्या तिथे पण केल्या नव्हत्या. आणि तिथे पण मी असे कधीतरी बनवायचे तेव्हा वेगवेगळ्याच डिश ट्राय करत होते खरं तर. तर आपली जी रेग्युलरची भाजी आहे तर मी आज कडण टाकलं होतं सकाळीच. तर मोडाच्या घुगऱ्या ज्या आहेत उतुळीच्या तर त्या मी आणल्या होत्या. तर मोडाच्या घुगऱ्या तर त्याच मी इथे आजच्याला बनवणार आहे.
Everyone good morning. तर कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. आणि आत्ता वाजले सव्वा दहा आणि आजच्याला भरपूर असा टाईम झालाय, कारण की आजच्याला आता हे आल्यामुळं मग सकाळ सकाळ नाश्त्याला मला नाश्ता बनवावा लागला, त्याच्यामुळं मग बराचसा टाईम गेला त्याच्यामध्ये तरी. कारण की इतर वेळेस मग नाश्ता नसतो, डायरेक्टली भाजी वगैरे बनवायची आणि त्यानंतर लगेचच श्रीषाचं आवरून घेऊन मग लगेच बाकीचं काम आवरायला लगेच स्टार्ट, म्हणजे आंघोळ वगैरे लगेच कपडे वगैरे, म्हणजे दहा सव्वा दहा वाजेपर्यंत लगेच काम आवरतं. पण तसं मग हे आल्यानंतर थोडासा टाईम इकडं तिकडं तर होतंच आणि सगळं आवरूपर्यंत बारा साडेबारा होतात मला तरी. आणि कारण की मग तिचं खाणं पिणं राहतं त्याच्यानंतर आणि त्याच्या अगोदर मग आम्ही तर त्यामुळं. आणि आता इकडं ह्यांचं चाललंय मेहंदी लावायचं काम. ते गेले होते कटिंग करण्यासाठी सकाळ सकाळ. तर त्या आजच्याला आम्हाला जायचं आहे त्यांच्या मित्राच्या घरी. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की थोडेसं नाही का म्हणजे असं थोडे हे झालं त्याच्यामुळं तर तिकडं जायचं आहे आम्हाला भेटण्यासाठी. तर आता एक डीपमध्ये काय सांगत नाही मी, पण तिकडं चाललेलं आहे त्यांना भेटण्यासाठी. कारण की हे म्हणजे ते हे तिकडंच होते त्याच्यामुळं मग मी गेले होते. माझे सासरे माझे दीर आम्ही जाऊन आलो अगोदर तसं, पण कालच्याला नेमकं त्यांचा दावा होता त्याच्यामुळं मग पुन्हा मग कालच्याला हे पण येणार होते, पण त्यांना खूप लेट झालं. जसं तुम्ही पाहिलं असेल की बराच टाईम झाला होता, नऊ साडेनऊ वाजले होते आम्हाला तिथपर्यंत जाऊस तर, म्हणजे त्यांना येऊस तोपर्यंत. खरं तर ते दुपारीच येणार होते, पण ट्रेन येता येता भरपूर टाईम लागला, म्हणजे त्याच्यामुळंच मग त्यांना यायला पण लेट झालं. म्हणजे पूर्ण रात्री साडेनऊ वाजले होते येऊस तोपर्यंत. आणि त्यामुळंच मग आजच्याला मग आम्ही आता म्हटलं की पटपट आवरून घ्यावं. सकाळपासून तर तीच काही गडबड चालली, पण आवरता आवरत नाही काम तर पटकन. अजून तर श्रीषा मॅडमची आंघोळ राहिली, माझी राहिली, ते पण त्यांचं त्यांचं आवरायचं चाललंय. तर आता मीच पटकन आवरून घेते. आता फक्त नाश्ता झालाय ना, आता साडे दहा वाजत आलेले आहेत, तरी पण व्हिडिओ वगैरे शूट घेता घेता साडे दहा होणारच आहेत. आता तिला आंघोळ करून मग तिला झोपी लावावं लागेल अगोदर, मग त्यानंतर मला बाकीचं काम आवरता येईल. तशी ती आहे, त्याच्यामुळं अजून तर त्यांना नाश्ता पण करायचा आहे. आणि इकडं आल्यावर असंच टाईम इकडं तिकडं होतंच. आणि मग त्याच्यानंतर जेवण तर खूप लेट करतात ते दुपारी, तर त्यामुळं मग जेवणाचं पण टाईम इकडं तिकडं होतं. तर चला मग असंच कंटिन्यू राहा तुम्ही आणि तर आवरल्यानंतर बोलते मग तुमच्यासोबत. आता आमचं आवरले आणि आता वाजले तर दुपारचे एक वाजलेत. आणखी नंतर ना जेवण वगैरे ते सगळं निवांत झालं, त्याच्यामुळं मग भरपूर टाईम लागला. त्यानंतर मग माझं आवरायचं, त्यांचं तर आवरलेलंच होतं आणि तसं त्यांना काही आवरायचं पण नव्हतं फक्त, पण तेच त्यांचं कपडे बिपडे घालून बऱ्याच वेळचे रेडी होते. मग मॅडमला जेवण करून मग तिचं आवरलं. मग आता निघालो आहे आम्ही. तर आता भरपूर टाईम झाला आणि दुपार पण झाली, इतकं ऊन पडलं आहे आता. पण आता कंटाळा आला होता, पण म्हटलं की नको, म्हटलं जावं तर लागन, कारण की त्यांना काही जास्त दिवस सुट्टी नाही, पंधरा दिवसाच्या सुट्टीवरतीच येते, सुट्टीवरतीच आलेले आहेत. त्याच्यामुळं मग एक एक दिवस सगळीकडे मग जाऊन यावं लागेल. परत मग नाही गेलं मग म्हणजे असं दुसरे पाहुणे आहेत त्यांच्या तिकडं, पण इथं तर आम्हाला जायचं आहे, कारण की त्यांना पण नाही का त्यांच्या मित्राला भेटायचं आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं की चला आता हे दोघंजण बसलेत गाडीत, तर म्हटलं की तुमच्यासोबत बोलूयात आणि मग निघूयात. तर मग चला तिथे गेल्यानंतरच बोलन, आता तिथे गेल्यानंतर काही शूट घेता येणार नाही. पिलू कुठं चालली तू? कुठे चालली? कुठे चालली?
बोर.
कुठे चालली? ती व्हिडिओ चालू झाला आणि ती बोलतच नाही, <laughs> नुसती तिलाच पाहत राहती. फ्रंट कॅमेरा असेल त्याच्यामुळे ती तिलाच पाहत राहते. आणि आता बघा हसती. आणि मी जर काय बोललं ना तर मग ती पण अशी बडबड करते, तिच्या लँग्वेजमध्ये ती बोलत असते, म्हणजे तिचा लॉगिंग चालतं. आणि तिचा एक छोटासा मोबाईल आहे, पण त्याच्यावर तिला फोन पण येतो. जर आपण जर फोनवरती जर बोलत असलं ना तर मग तिला पण फोन येतो, त्याच्यावर ती हॅलो हॅलो चालू म्हणजे चालू होतं, पप्पा आहे पप्पा आहे. आमच्या प्रत्येक मोबाईल म्हणजे फोन जरी कुणाचा जरी आला ना अख्ख्या घरामध्ये तरी त्याच्यात पप्पांचाच फोन येत असतो आम्हाला, बाकी दुसरा कोणाचा नाही येत है ना. आपण कुठे चाललो सांग ना, कुठे चाललो आपण?
दरवाजा नीट नाही लागला का?
पुन्हा लावू मग? मला तर होतच नाही तसं कॅमेरा चेंज. पिलू बोल ना ग, तू कसं बोलती, बोल बरं. हॅलो फ्रेंड्स म्हण बरं, हॅलो फ्रेंड्स, हॅलो गाईज म्हण. तुला येतं ना हॅलो गाईज? फ्रेंड्स नको म्हणू, जाऊ दे गाईज मग बोल ना. तर आता ह्यांना पंधरा दिवसाची सुट्टी आहे. पहिल्यांदा असं असन की इतक्या कमी दिवसाच्या सुट्टीवरती आले ते, म्हणजे लग्न झाल्यापासून तर म्हणजे तेव्हापासून जे सुट्टीला आलेत ना तर एक महिन्याची सुट्टी घेऊन यायची, म्हणजे त्याच्यात वीस किंवा बावीस दिवसांची राहायची, पण बावीस दिवसांच्या पुढेच जास्त तर महिनाभराची म्हणू शकतो आपण त्याला. तर महिनाभराच्या सुट्टीवरती यायचे ते. आणि आता पहिल्यांदा असं होतंय की पंधरा दिवसाची सुट्टी आहे आणि एवढ्या पंधरा दिवसांमध्ये म्हणजे नाही का एवढे म्हणजे मी असं म्हणते एवढे पण इतक्या पंधरा दिवसाच्या सुट्टीमध्ये नेमकं काय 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 करणार असं काहीच डोकं चालत नाही.
काय झालं?
कारण की यांना पण आता नवीन ठिकाणी त्यांची पोस्टिंग झाली आहे, तर त्यामुळं
तिकडून नको जाऊ.
त्यांना पोस्टिंगची सुट्टी भेटली नाही तर मग ते दिवाळीसाठी आले होते.
ती पडल.
तर आम्हाला घरून निघायलाच भरपूर टाइम झालाय. तर आता लांब पण जायचंय कारण की बराच वेळ लागतो, एक ते दीड तास लागतो जायला तिकडं पण. तर मग आता बराच टाइम लागणार आहे. आणि पिलू काही पण नको दाबू ऐ लो. आता तिची चालली आहे काही ना काही ऑपरेटिंग, ती हे ते उचकणार सगळं. आता सगळी गाडी उचकून काढलेली तिने. तर गाडीत बसले आम्हाला अशी सगळी खोल फिटिंग करावी लागते, म्हणजे सगळं पाहणार ती हळूहळू. ते नाही प्रेस करायचं, दरवाजे ओपन होईन, तू पडशील बाहेर, तिथं नाही हात लावायचं बरं का पिलू. हा नको, ते मम संपलेले. हा
संपलं ना आमचं.
संपलेलं आहे ते, ही उष्ट आहे ग, ते उष्ट आहे ते संपलेलं पण.
तुला चॉकलेट घ्यायचंय ना? चॉकलेट घ्यायचं ना तुला?
खाऊ घ्यायचा ना, खाऊ
हम्म? किती घ्यायचे? दोन घ्यायचे.
दोन. <laughs> आम्हाला फक्त दोनच माहिती, दोन आणि पाच. आणि वन टू जर म्हणलं तर वन आणि थ्री एवढंच येतं आम्हाला मराठीत दोन आकडे आणि इंग्लिश मधले पण दोन आकडे. <laughs> थ्री जास्त माहिती त्याच्यात आणि मराठीतून जास्त तर दोन लय येतं. जेव्हा गाडी आणली तेव्हापासून तिचे असंच चाललेलं आहे सगळं, सगळी गाडी उचकून पाहिली तिने. तिला आम्हाला असं उचक पाचक म्हणलं लई आवडतं, सगळं इकडलं तिकडे करून टाकायचं. तर आता आम्हाला घरून निघायलाच भरपूर भरपूर टाइम लागलाय. तर आता काय माहिती कारण की बरंच लांब जायचंय आणि एक दीड तास लागतो आम्हाला जाऊस तोपर्यंत. कारण की आम्ही मध्ये त्या दिवशी गेलो होतो ना, तर एक ते एक सव्वा एक तास लागला असेल तरी ह्या गाडीमुळं. नाहीतर त्याच्या अगोदर गेलो होतो आम्ही डायरेक्टली, लग्न झालं त्यावेळेस गेलो होतो आम्ही त्यांच्या घरी एकदा. तर तेव्हा मला तर इतकं लांब वाटलं होतं ना, कारण की इकडून डायरेक्टली औरंगाबाद हायवे पर्यंत जायचंय आणि तिथून मग काय पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरतीच आहे त्यांचं घर. पण तरी मग भरपूर टाइम लागतो इकडून म्हणलं का तिकडे जाण्यासाठी. आता आम्ही राहुरी रोड आहे ना, तर त्या रोड त्या हायवेने चाललेलो आहे आम्ही. आम्हाला एकदम जवळ आहे हा म्हणजे रोड, घरापासून इथे पाच मिनिटाच्या अंतरावर आमचं घर आहे आतमध्ये आणि लगेच हा रोड चालू होतो, राहुरी रोड.
तर आता इतका टाइम झालाय आज, कारण की म्हटलं होतं लवकरच जाऊ आणि लवकर येऊ मागं, कारण की मग परत म्हणजे काही ना काही काम असतं ते करता येतं.
होय.
आता पिलू मॅडमचं आधार कार्ड पण काढायचंय आम्हाला. दोन तीन सुट्ट्या गेल्यात, तसंच चाललंय की तिचं आधार कार्ड काढून घ्यायचंय. सहा महिन्याचे झाल्यानंतर पासून तर चाललं होतं, पण अजून तर काही काढलं नाही आम्ही. पिलू पप्पांना डिस्टर्ब नको करू. तुला येते का गाडी? जसं ती पाहते ना असं आजूबाजूला, तिला तेच करायचं असतं. आता तिच्या पप्पांना पाहिलं, आता लगेच ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसली. ते जसं करते ना आता तसंच करणार.
हम्म.
तर आता ह्या वेळेस त्यांना फक्त पंधरा दिवसाची सुट्टी आहे. आणि पंधरा दिवसाची म्हणजे असं पहिल्यांदा झाले की या अगोदर ते एक मंथची जर सुट्टी असली ना, म्हणजे एक महिन्याची, तर तेव्हाच आलेले ते शक्यतो तरी. पण आता ही पोस्टिंगची सुट्टी आहे, त्याच्यामुळं मग चला म्हणलं नऊ दहा दिवसाची तर तीच आहे.
नको आता.
आणि त्यांची पहिले सहा सात दिवसाची राहिलेली आहे, ती मिळून मग अशी पंधरा दिवसांची झाली.
नाही, इथे नाही उघडं.
तर या तर आता या पंधरा दिवसामध्ये म्हणजे एकदम कमी दिवस आहेत ना पंधरा दिवस, तर त्याच्यामध्ये भरपूर कामं येतं आणि काय काय करणार असं झाले.
गाणं लाव, गाणं लावायचं ना.
आता तसं पाहिलं गेलं तर एवढं काय होऊन जाते म्हणा, पण तेच एक दोन दिवस तर यायलाच लागलेत आता. दोन दिवस अगोदर तर ते निघतील. काय माहिती यावेळेस जाताना ट्रेननी जातात हे काय, शक्यतो तर ते ट्रेननी जात नाही, पण आता येताना यावेळेस आले होते, कारण की सामान पण होतं त्यामुळं मग ट्रेननीच आले होते. आणि म्हणले की आता घरी म्हणजे नाही का आहे सुट्टी म्हणले तर त्याच्यात जाऊन दे म्हणे दोन दिवस, कारण की प्रत्येक वेळेस फ्लाईटनी यायचं मग जास्तच खर्च पण होतो. तर त्यासाठी मग यावेळेस ट्रेननी आले होते.
बोर आहे ना?
आणि इमर्जन्सी त्यांचं फ्लाईटचं तिकीट पण बुक पण होत नव्हतं, काहीतरी झालं तर मग ते सगळं हे करून मग डायरेक्टली ट्रेननीच आले होते.
किती बोर आहे? किती बोर आहे? दोन बोर आहे.
म्हणले दोन दिवस का लागा पण चला. तर मग ट्रेननी आल्यामुळे दोन दिवस ऑलरेडी गेलेत, दोन दिवस तर जा आता जाण्यासाठी लागणार, त्याच्यामुळे एका आदल्या दिवशीच निघते मला असं वाटतं, एक दिवस अगोदरच किंवा दोन दिवस अगोदर निघते जॉईन व्हायच्या अगोदर.
त्याच्या आधी ती ना बोर.
आता त्यांची पोस्टिंग होणार आहे तर त्याच्यामुळं मग ही सुट्टी आहे, नाही तर मग तशी काही ती आत्ताच आले होते दिवाळीला, तर इतक्या लवकर का सुट्टीवर आले नसते, कारण की बऱ्याचशा जणांना माहिती आहे ते दिवाळीच्या वेळेस पण सुट्टीवरती आले होते.
बोर चालू.
तर इतक्या लवकर कसं काय सुट्टी भेटली असं म्हणता येतं आम्हाला. <laughs> तर त्यांची काही पोस्टिंग झाली त्याच्यामुळे त्यांना सुट्टी भेटली, नाही तर मग तसे इतक्या लवकर तर ते कधी आलेलेच नाही. तर चार महिन्याच्या नंतरच शक्यतो तरी पाचव्या सहाव्या महिन्यांनीच येत असते, चार महिन्यानंतर लईतले. पण आता या पंधरा दिवसांमध्ये काय होतं, लय कमी दिवस असले ना मग आणखीनच आपलं अं, काय असं डोक्यात काय असलं ना नवीन नवीन तर मग ते आपण हे करतो. तर बघू आता कसं काय.
आज लेट निघलो त्याच्यामुळे येऊस तोपर्यंत खूप टाइम होणार आहे आम्हाला घरी येऊस तोपर्यंत तरी चार पाच वाजतील, कारण की त्या दिवशी पण आहे ना थोडंसं लवकर निघलो होतो यापेक्षा, तरी इथले इथले बारा सव्वा बारा झाले असते. काही एवढा चेंज नव्हता, अर्धा तास अगोदर निघाले होते फक्त यापेक्षा, कारण की सगळं आवरून मग मग जायचं म्हणलं नंतर मग थोडा टाइमच लागतो. म्हणलं चला नंतर ना पण काही काम नसतं एकदा आवरल्यानंतर, आणि असं सुखदुःखात माणूस गेलंच पाहिजे असं म्हणतात ना, त्याच्यामुळे मग. आणि तसं आपण जर जवळचे असले तर आपण जातोच, आपल्यालाच गेल्याशिवाय राहत नाही. तर त्यामुळं आता ते जसे तिकडं होते आणि त्यांना म्हणजे तिकडं कळाल्यानंतरच त्यांना असं झालं की कधी त्यांच्या मित्राला भेटतील ते, पण आता येता येत नाही, त्याच्यामुळं मग जेव्हा सुट्टी देते तेव्हाच यावं लागतं ना, तर त्याच्यामुळे इतके दिवस थांबले. मग आता आलेत काल संध्याकाळी, तर मग ते म्हणले आधी आपण तिकडे जाऊन येऊ, मग आता जाणार तिथं, म्हणजे आता चाललोयच.
म्हणजे हा तिकडं पण आहे ना, पण भाऊ आहे.
आता तिथं गेल्यानंतर तर काही शूट वगैरे मी घेणार नाही, कारण की अं, असं ठिकाणी मलाच घेऊच वाटत नाही, आणि खरं तर आपलं तसं माइंडसेट पण नसतोच, जसं मी अगोदर व्हिडिओमध्ये म्हणले, तर त्यामुळं मी तिथे गेल्यावर काही शूट घेणार नाही. पण हो आपण इथं मधूनच गेलो असतो ना, लवकर जातो, आणि त्या दिवशी इथूनच गेलो होतो पुढे जाण्यापेक्षा.
रोड खराब खराब आहे रोड.
हा कसं मग पुढे जाऊन पुन्हा मग येण्यापेक्षा आहे थोडा रोड तसा, पण मग इतक्या लांब जाण्यापेक्षा कारण की ट्रॅफिक पण लई आहे या रोडला ना, इतकी ट्रॅफिक असते ना का बस. आणि काही साईडने थोडंसं काम पण चालू आहे ना, तर त्याच्यामुळे एक साईडनेच गाड्या चालतात जास्त, तर इकडल्या पण तिकडून तिकडून जाणार आहे पण इकडूनच, त्याच्यामुळे इतक्या म्हणजे मोठमोठ्या गाड्या राहतात आणि ट्रॅफिक पण भरपूर राहते. यांचं मंकी बघा, मंकी यांचा, तिला माकडांचा इतका नाद आहे ना की बस. म्हणजे हे तिकडं होते ना, तर तिकडले मंकी लय वेगळे होते, म्हणजे आपलीकडले जे माकड असतात ना त्यांच्यापेक्षा ते लय वेगळे होते, आणि एक दोन नव्हते ते इतके होते ना त्यांच्या कंपनीमध्ये की बस. आणि ते एक लय वेगळे होते ते, असे इतके त्यांना केस होते ना की असे टेडी सारखेच भरभरून होते, असे मस्त होते, लय छान होते. त्याच्यामुळे हे दाखवायचे व्हिडिओ कॉलवरती तिला इतका म्हणजे इतके आवडतात ना, त्याला मंका मंका म्हणते, तिला मंकी नाही पूर्ण म्हणतात पण मंका म्हणते. एकदा सांगितलं होतं तिला, तर तिला तेव्हापासून नुसते मंका मंकाच म्हणायला लागली, आणि कधी पण तिला आवड म्हणजे आठवलं की लगेच मंका मंका म्हणत असते.
ते नको करू.
पिलू काही नको हे करू, ती काही पण दावी नको, तुम्ही लई हे करता तिला. बघितली कशी थांबली उभा आता.
तुला काय येतंय ग? हा व शायनी, खाली बस ना. हा हा शांत बसायचं. हा झालं, नुसतं मन मन ठेवण्यासाठी बसायचं किंवा काही सांगितलं तेवढं करायचं, पण जे मान जे तिला पाहिजे तसंच करायचं. हम्म आम्हाला डान्सची लई आवड आहे. तिच्याच मनाने गाणं पण म्हणते, काही पण ते असं किडमीड, आणि डान्स पण करायला लागते. मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची होती की माझं असं माझं असं चाललंय की आपल्या एक लॉगिंगचं एक ठराविक एक टाइम ट्यूब फिक्स असा की आपले डेलीमध्ये त्याच टायमिंगला लॉग येत जातील. म्हणजे कसं होतं की नंतर ना कसं थोडंफार कधी कधी लेट पण होतो कधी कधी अपलोड करण्यासाठी. तर मग तसं मी तुमच्यासोबत जसं शेअर केलं ना की या त्या टायमिंगला म्हणजे सपोज आपण लॉग म्हणजे टाकत जाऊ, तर मग मी फिक्स त्यामुळं त्या निमित्ताने मी त्या टायमिंगला लॉग तरी टाकन. कारण की असं काय होतं, शूट तर घेतलेला असतो पण व्हिडिओ मी कधी कधी लेट टाकते, म्हणजे माझ्या मनावर मला जसं वाटेल तेव्हा मी व्हिडिओ टाकते. तर मग तसं नाही करता म्हटलं की आपण एक फिक्स टायमिंग ठेवू आणि त्या टायमिंगनुसारच आपला व्हिडिओ येत जाईल. म्हणजे मी तसा टायमिंग थोडासा विचार करून मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की नक्की कोणत्या टायमिंगला आपण व्हिडिओ टाकायला पाहिजे. मला जेव्हा वाटतंय, जेव्हा ऑडियन्स आपलं ॲक्टिव्ह असतं त्यावेळेसच. आणि थांबा ना, आपण इथून काहीतरी खायला घेऊ.
कुठं घेऊ?
हां, तर आत्ता वाजले संध्याकाळी सहा आणि आत्ता मावशी आम्ही आलो तिकडनं आणि बऱ्याच लांब होतो मी जसं तुम्हाला म्हटलं, कारण की येण्या जाण्यातच भरपूर टाईम गेला आणि मध्ये थोडा वेळ पण थांबलो होतो, त्याच्यामुळं मग आणखीनच टाईम गेला. तर आत्ता मावशी घरी पोहोचलो, त्याच्यानंतर चेंज वगैरे केलं आणि आता झालं स्वयंपाकाचा टाईम. तर म्हटलं की आपल्या लॉगला एंड करून घेऊया, त्यानंतर मग निवांत स्वयंपाक करता येईल. कारण की सकाळ तिथं गेल्यानंतर लॉगला कंटिन्यू करणं झालंच नाही, जसं मी तुम्हाला म्हटलं मी कंटिन्यू म्हणजे करू पण शकत नव्हते त्याच्यामुळं. तर चला मग आजच्या लॉगला मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा लॉग आवडला असेल. आजचा लॉग आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.